नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 15 फेब्रुवारी 2025ला दफ्तरमुक्त आनंददायी शनिवार या उपक्रमाअंतर्गत PM Shri जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा ठाणा शाळेतील वर्ग ७वीच्या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक माननीय एन. एस. कोरे सर आणि वर्ग शिक्षिका कुमारी Sneha Ramteke यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणा गावात असलेल्या बँक ऑफ इंडियामध्ये प्रत्यक्ष बँकेला भेट देण्यात आली. या प्रसंगी बँकेचे व्यवस्थापक माननीय वरखडे सर यांनी अतिशय उत्साहाने विद्यार्थ्यांचे स्वागत केले आणि विद्यार्थ्यांना बँकेविषयी संपूर्ण माहिती दिली. त्यात बँक कशी कार्य करते, किती बँका या नॅशनलाइज आहेत व सर्व बँकांना रेग्युलेट कोण करतो याबाबत माहिती सांगत बँकेत पैशांची जमाठेव व पैसे काढण्यासाठीचे कोणते फॉर्म्स भरावे लागतात आणि कसे भरावे याविषयी संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना दिली. तसेच बँक नागरिकांना कोणते कर्ज पुरविते आणि त्यावरील व्याज, मुदत व दर या सर्वांविषयी माहिती सांगितली. इतकेच नव्हे तर विद्यार्थ्यांनासुद्धा 12वीनंतरच्या उच्च शिक्षणाकरिता शिक्षण कर्ज व त्यावरील सबसिडीविषयी माहिती दिली व पैशाअभावी आता तुमच्या शिक्षणात कुठलेही अडथळे येणार नाही अशी हमी देत बँकेकडून एज्युकेशनल लोन पुरवण्याचे सुद्धा सांगितले. सर्व विद्यार्थ्यांनी समाधान व्यक्त केले. आजच्या या उपक्रमातून वर्ग 7वीच्या विद्यार्थ्यांनी बँकेतील व्यवहार व अन्य बाबींविषयी माहिती प्राप्त केली. मुख्याध्यापक एन. एस. कोरे सर व वर्गशिक्षिका कुमारी एस. डी. रामटेके यांनी बँक मॅनेजर यांचे आभार मानले.